Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात भव्य श्रीराम शोभायात्रा. तुमसर शहरात श्रीरामनवमी निमित्त भव्य श्रीराम शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. सकाळी बाईक रॅली काढण्यात आली, तर सायंकाळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत श्रीरामाचे रथ व विविध प्रकारचे नयनरम्य झाकी हे खूपच आकर्षण दिसत होते. यानिमित्त ठिकठिकाणी थंड पेय व महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. शोभायात्रेत श्रीराम भक्तांची अभूतपूर्व गर्दी यावेळी बघायला मिळाली. तर श्रीराम शोभायात्रेत विविध पक्षातील नेते, पदाधिकारी उपस्थित होते. अमृतलाल चरडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.